आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. स्वित्झर्लंडमधल्या दावोस इथं सुरू असलेल्या जागतिक गुंतवणूक परिषदेत महाराष्ट्रातर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत 6,25,457 कोटी रुपयांच्या 31 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्या आहे. यामध्ये JSW समूहासोबत झालेल्या 3 लाख कोटी रुपयांच्या सामंजस्य करारानुसार गडचिरोलीत 25 मिलियन टन क्षमतेचा अत्याधुनिक पर्यावरणस्नेही पोलाद प्रकल्प उभारला जाईल. कल्याणी उद्योग समूहासोबत संरक्षण, पोलाद आणि इलेक्ट्रॉनिक वाहन क्षेत्रात, रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चरसोबत संरक्षण क्षेत्रात, तर विराज प्रोफाईल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीसोबत पोलाद आणि धातू क्षेत्रात सामंजस्य करार करण्यात आले. वारी एनर्जी कंपनीनं हरित ऊर्जा या क्षेत्रात सौर उपकरणं क्षेत्रात 30,000 कोटींची गुंतवणूक करणार असून हा प्रकल्प नागपुरात साकारला जाणार आहे. यातून 7,500 इतकी रोजगार निर्मिती होईल. या सर्वच करारांच्या माध्यमातून राज्यभरात 92,000हून अधिक रोजगार निर्मिती होणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेचा 10वा वर्धापन दिन आज साजरा करण्यासाठी महिला आणि बालविकास मंत्रालय सज्ज झालं आहे. या माध्यमातून भारतात बालिकांचं रक्षण, शिक्षण आणि सक्षमीकरण करण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांच्या एका दशकाचं महत्त्व समोर आणलं जाणार आहे. या कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ नवी दिल्लीत विज्ञान भवन इथं आयोजित होणार असून केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री JP Nadda, केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी या कार्यक्रमाला उपस्थित असतील. नागपूरच्या प्रसिद्ध सीताबर्डी किल्ला येत्या प्रजासत्ताक दिनी सकाळी 9 ते दुपारी 4 या वेळेत जनतेसाठी खुला असणार आहे. ओळखीचा वैध पुरावा सादर करून रेल्वे स्टेशनसमोरील आर्मी रिक्रुटिंग ऑफिस गेटमधून किल्ल्यात प्रवेश देण्यात येईल, अशी माहिती डिफेन्स जनसंपर्क अधिकाऱ्यांतर्फे देण्यात आली आहे. 19 वर्षांखालील T20 cricket विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला संघानं अवघ्या 17 चेंडूत यजमान मलेशियाचा पराभव करून इतिहास घडवला. या स्पर्धेत भारताचा पुढचा सामना येत्या गुरुवारी श्रीलंकेसोबत होणार आहे. प्रसिद्ध तीर्थस्थळ आणि पर्यटनाचं आकर्षण असलेल्या रामटेक इथं आजपासून ते 24 जानेवारीपर्यंत होत असलेल्या 3 दिवसीय पर्यटन आणि सांस्कृतिक महोत्सवाचं आज संध्याकाळी 6 वाजता रामटेक इथल्या नेहरू मैदानावर उद्घाटन होणार आहे. तत्पूर्वी आज सकाळी जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. रामटेकमधील 68 जलतरणपटू यात सहभागी झाले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.